सिंह राशीवाल्यांनो, उद्या येणारी putrada ekadashi तुमच्यासाठी साधी नाहीये. ही एक अशी एकादशी आहे जी नशीब बदलते, अडलेली कामं मार्गी लावते आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा मिळवून देते. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात आणि सांगितलेला हा एक छोटासा उपाय मनापासून केला तर नवीन वर्षात दुःख कमी होईल, मन शांत होईल आणि भाग्याची दारं उघडतील. म्हणून व्हिडिओ स्किप करू नका, कारण शेवटी मी एक गुप्त मंत्र सांगणार आहे जो फार कमी लोकांना माहीत आहे. सिंह राशीवाल्यांनो, गेल्या काही महिन्यांपासून तुम्हाला जाणवत असेल की प्रयत्न करता आहात पण यश उशिरा मिळत आहे. मनात सतत एक अस्वस्थता आहे. कधी कधी वाटतं, मीच का नेहमी अडचणीत? पण लक्षात ठेवा, भगवान कधीही उशीर करत नाहीत, ते योग्य वेळ पाहतात आणि ही putrada ekadashi तुमच्यासाठी तोच योग्य वेळ घेऊन आली आहे. putrada ekadashi म्हणजे पापांचा नाश करणारी, नशीब उजळवणारी आणि विष्णू कृपा मिळवून देणारी एकादशी. शास्त्रात सांगितले आहे की जो व्यक्ती पुत्रदा एकादशीला मन, वाणी आणि कर्माने शुद्ध राहतो त्याच्यावर भगवान विष्णू स्वतः कृपा करतात. सिंह राशीवाल्यांनो, तुमचा स्वभाव तेजस्वी आहे, नेतृत्वाचा आहे, पण कधीकधी अहंकार किंवा राग तुमचं नशीब थांबवतो. ही एकादशी अहंकार कमी करते, मन शुद्ध करते आणि भाग्य जाग करते. आता लक्ष देऊन ऐका. हा उपाय खूप सोपा आहे, पण मनापासून केला तर चमत्कार होतो. उपाय कसा करायचा? 1. उद्या सकाळी स्नान करताना पाण्यात थोडं तुळशीचं पान किंवा मनात तुळशीचं स्मरण करा. 2. स्वच्छ कपडे घाला आणि घरातल्या एका शांत जागी भगवान विष्णूंचा फोटो ठेवा. 3. विष्णूसमोर एक दिवा लावा आणि तुळशीचं पान अर्पण करा. 4. आता डोळे बंद करा आणि मनात सांगा, हे नारायण, माझ्या आयुष्यातील अडचणी दूर करा, माझ्या कर्मांचा भार हलका करा आणि माझ्या नशिबावर तुमची कृपा बसू द्या. 5. त्यानंतर 11 वेळा हा मंत्र म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय. सिंह राशीवाल्यांनो, या दिवशी एक गोष्ट खास लक्षात ठेवा. कोणाशी वाद करू नका, रागावर नियंत्रण ठेवा, अपशब्द बोलू नका, कारण तुमचा रागच तुमचं नशीब अडवतो. जर तुम्ही या एकादशीला मन शांत ठेवलंत तर नवीन वर्षात तुमच्या आयुष्यातील अनेक गोष्टी आपोआप सुटायला लागतील. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काही संकेत दिसू शकतात. मन हलकं वाटणं, अचानक चांगली बातमी मिळणं, अडलेली कामं मार्गी लागणं, घरात शांतता जाणवणं, हे सर्व संकेत असतात की भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर बसली आहे.
आता शेवटचा आणि खूप गुप्त मंत्र. रात्री झोपण्यापूर्वी फक्त एकदाच मनात म्हणा, नारायणाय नमः, आणि मग डोळे बंद करून भगवान विष्णूंचा तेजस्वी रूप डोळ्यासमोर ठेवा. सिंह राशीवाल्यांनो, जर तुम्ही हा उपाय नक्की करणार असाल तर कमेंटमध्ये जय विष्णू नक्की लिहा आणि तुमच्या घरात शांतता, सुख, समृद्धी हवी असेल तर हा व्हिडिओ किमान एका सिंह राशीच्या व्यक्तीला शेअर करा. भगवान विष्णू तुमचं नशीब उजळवोत. जय नारायण.